माझे काका देवगड येथे राहत असलेले कैलासवासी haribhau amrut Nalawade यांनी लिहिलेला हा लेख कल्पवृक्षाच्या छायेखाली. हा लेख बेळगावच्या तरुण भारतमध्ये सुमारे 20-25 वर्षापूर्वी प्रसिद्ध झाला. त्यांचे आजोबा म्हणजे माझे पणजोबा कैलासवासी विष्णू सदाशिव नलावडे त्यांच्याबद्दल लिहिताना कोकणातील त्यावेळीची परिस्थिती त्यांनी वर्णन केली. सुमारे 1935-40 दरम्यानचा हा काळ. कोकणातल्या एका छोट्याशा वाडीत त्या काळात तो भाग दुर्गमच म्हणायला हवा. आजूबाजूला अत्यंत गरिबी आणि प्रतिकूल परिस्थिती असतानासुद्धा आजोबा म्हणजे माझे पणजोबा यांनी कष्ट आणि त्याचबरोबर कल्पकता दाखवून आपल्या घरी सुबत्ता आणली. त्याचं छानसं वर्णन करणारा हा लेख. काळाच्या ओघात विस्मरणात जाऊ नये यासाठी हा एक प्रयत्न. कल्पवृक्षाच्या छायेखाली. पहिला कोंबडा आरवला की आजोबांना जाग येई. घरातील 2-4 माणसे पहाटे उठत असत, कारण घरातील माणसांना शेतावर किंवा बागेत कामाला जावे लागत असे. शेतीचा पसारा व कामाचा व्याप मोठा असल्यामुळे भाकऱ्या तयार कराव्या लागत. 2-3 गडी माणसं उन्हाळ्यात बागेतील कामासाठी असत. आजोबांकडे शेतीतील कामाची सर्व सूत्र असायची. पहाटेच त्यांचा दिनक्रम सुरू होई. अंथरुणातून उठताच त्यांची भूपाळी सुरू होई. आजोबा मोठ्यांना म्हणत असलेली भूपाळी. घरातील बायकांचे दळण सुरू झाले की त्या वयातही मला जाग येई. आजोबांच्या गोड आवाजातील भोपाळी, जात्याची घरघर, कुडबुड्या ज्योतिषाचा डफाचा आवाज कान सुखावून जाई आणि पहाटेची झोप कुठल्या कुठे पळून जाई. आजोबांना खाडीतील मासे पकडण्याचा छंद होता. हे मासे चिव्याची जाळी लावून पकडण्यात येई. जाळी समुद्राच्या भरती ओहोटीवरती लावली जात असे. पावसाळ्यात तर खाडीच्या पाण्याला पूर आला की खूपच मासे मिळत असत. वाडीतील 4-5 माणसे मासे पकडण्यासाठी सोबत घेतली जात. रात्रीच्या वेळेच्या मासेमारीला बऱ्याच वेळेला खूप मासे मिळत. आमचा गडी केशव माशांनी भरलेली टोपली पहाटेच घेऊन येई. आजोबा बराच वेळ माशाच्या टोपलीकडे निरखून पाहत. मी जागा असलो की घरातून मासे पाहायला बाहेर येई. टोपलीत गुंजी, शेवडे, मुडदूस आणि खेकडे भरलेले असत. बारीक मासेही खूप असत. कधीकधी मात्र मासे खूप कमी मिळत. मासे कमी मिळाले की आजोबांचा चेहरा उतरलेला दिसे. या माशांची त्यावेळेला विक्री वगैरे होत नसे. त्यावेळी त्या माशांना फारशी मागणीही नसे, कारण बाहेरगावी त्यावेळेला मासे पाठवले जात नसत.
मग आजोबा वाडीतील प्रत्येक घराला थोडे थोडे मासे वाटून टाकी. काही वार वगळता दररोजच्या जेवणात मासे असत. मोठी जाळी लावली जात नसत. त्यावेळी मळ्यातून पाणी बाहेर नेणाऱ्या मुशीला चिव्याची खूण लावली जात असे. त्या खुणीतही भरपूर मासे मिळत. आम्हा मुलांना खुणीकडे लक्ष ठेवायला आजोबा नेहमी सांगत, कारण खूण उचलून मासे चोरीला जाण्याची बरीच शक्यता असे. आम्ही अधूनमधून मळ्यात धावत जाऊन खुणीकडे लक्ष ठेवत असू. ओहोटी लागल्यानंतर आमचा गडी मळ्यात जाई आणि खुणीतील मासे घेऊन येई. पुन्हा पाणी बाहेर सोडणाऱ्या मुशीत ती खूण नीट बसवली जाई. आजोबा सकाळी सोबत गडी घेऊन बागेत जायला निघत. बागेत नारळाची व आंब्याची झाडे होती. तसेच केळी, वांगी, पेरू, कागदी लिंबे, मिरच्या यांची लागवड केलेली असे. बागेला दररोज पाणी द्यावे लागे. त्यावेळी रहाट किंवा लाटीने बागा शिंपण्यात येई. आम्ही मुले बऱ्याच वेळेला बागेत जात असू. रहाट पायांनी व हातांनी चालवलं जाई. एक एक मोठ पाटात पाणी ओतताना पाहण्यास गंमत वाटे आणि रहाटेचे संगीतही गोड वाटे. रहाट्याने बाग शिंपण्याचे काम 2-2.5 तास चाले. नंतर बागेतील इतर कामे केली जात. ती 12 वाजेपर्यंत आटपून गडी माणसे घरी येत. आजोबा निरनिराळ्या तऱ्हेच्या भाज्या पिशवी भरून घरी आणत. भाज्या विकण्यासाठी जवळपास बाजार नव्हता. शिवाय घरीही बरीच माणसे असल्यामुळे भाज्याही भरपूर लागत. बागेच्या शेजारी खाडी असल्यामुळे विहिरीचे पाणी मचळू लागे. पाण्यावर तेलासारखा तवंग असायचा. सतत पाणी उपसल्यामुळे विहिरीचे पाणी कमी होत असे. अशा प्रतिकूल परिस्थितीत असताना देखील आजोबा खूप भाजीपाला पिकवीत. प्रतिकूल परिस्थितीचा उत्पन्नावर काहीही परिणाम होत नसे. बागेत दुसऱ्या जागी आजोबाने 2-3 विहिरी खणून पाहिल्या, पण कुठल्याही विहिरीला भरपूर व गोड पाणी मिळाले नाही. विहिरीचे काम चालू असताना मी आजोबांबरोबर बागेत जाई. विहिरीला पाणी आज मिळेल, उद्या मिळेल असे वाटत राही. जराशी माती ओली मिळाली की पाणी आता जवळ आले आहे असे वाटे, पण अपेक्षा भंग होई. आजोबांना वाटणारी निराशा त्यांच्या चेहऱ्यावर दिसे. परिसरातील गरिबीचे चित्र स्पष्ट दिसे. आजोबांनी सुबत्ता आणली होती ती कष्टाने आणि कल्पकतेने. मुंबईला नोकरीला गेले ते एका मचव्यातून आणि एका गिरणीमध्ये त्यांनी नोकरी केली. नंतर त्यांनी सावंत या एका नातेवाईकाच्या भागीदारीत किराणा भुसार मालाच्या व्यवसायाला सुरुवात केली आणि त्यात चांगले यश मिळवले. आजही त्या व्यवसायाची शाखा 100 वर्षानंतरही देवगड येथे प्रगतीपथावर आहे. मुंबईतील व्यवसाय मुलांकडे सुपूर्त करून कोकणात येऊन त्यांनी जमिनी खरेदी केल्या व त्यांनी शेतीच्या व्यवसायाला सुरुवात केली. मोठ्या कुटुंबाला लागणारे धान्य, भाज्या, दूध याला कधी कमतरता पडली नाही.
शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या गरजेला ते नेहमी उपयोगी पडत. बहुतांशी घरात गरिबी होती. केव्हा ना केव्हा बाहेरची 2-3 माणसे घरी जेवायला असत. वाडीत, बेलवाडीत त्यांच्याबद्दल खूप आदर असे. सहसा कुणात ते मिसळत नसत, पण त्याच्याबद्दल आदर व प्रेम होते. त्यांच्या शब्दाला किंमत होती. संध्याकाळी आमच्या भाऊबंधांपैकी 2-3 म्हातारे गृहस्थ आजोबांशी गप्पा मारायला येत. या गप्पा संध्याकाळी अंधार पडेपर्यंत चालत. गप्पात कुणाबद्दल निंदा लालसती वा कुटाळक्या नसत. वेळ घालवण्याचे ते एक साधन होते. दिलखुलास गप्पा मारण्याची ती वेळ असे. एरवी आजोबा नेहमी कामातच असत. वेळ फुकट घालवणे त्यांना माहीत नव्हते. नारळीच्या सावळ्यांची झापे वळणे, मासे करण्यासाठी चिव्याच्या काठ्यांची जाळी तयार करणे यात त्यांचा वेळ जाई. आजोबा झापे वळू लागले की आम्ही त्यांना मदत करत असू. आमचा केशवगडी हा त्यांच्या मदतीला असे. पावसाळी शेतीच्या हंगामात निरनिराळ्या शेतावर त्यांची देखरेख सुरू असे. शेतीतील लावण्या व इतर कामे करण्यासाठी बरीच माणसे असत. त्यावेळी शेतीला लागणारी खते नव्हती. सुकी मासे बारीक करून ती खत म्हणून शेतीला वापरली जाई. राख, शेण शेतीला खत म्हणून उपयोगाला येत. मासे खत वापरल्यामुळे दिवसरात्र शेतावर राखण केली जाई, नाहीतर कोल्हे वगैरे रानटी जनावरे ती मासळी खात फस्त करत.
आताप्रमाणे त्यावेळी.
बँका किंवा कर्ज देणाऱ्या पतसंस्था नव्हत्या. सावकार कर्ज देत, पण कोकणात असे सावकार क्वचितच. आजोबांनी टुकीने नेटका व्यवसाय करून आंबा नारळीच्या बागा तयार केल्या, पण छदाम देखील कोणाकडून कर्ज घेतले नाही. शेती व्यवसायातील त्यांचे नियोजन प्रशंसनीय होते. क्वचित आजारपण वगळता त्यांनी आपले आरोग्यही नीट राखले होते. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते कार्यरत होते. त्यांच्या आरोग्याचे रहस्य सतत कार्यरत राहण्यात होते. तेव्हा गरिबीमुळे प्राथमिक गरजाही पूर्ण करता येत नव्हत्या. देशाची गुलामगिरी हे त्यातील प्रमुख कारण होते. एका वेळेच्या जेवणाचाही प्रश्न असे.
शेतीत सुधारणा नव्हती.
रोजगार मिळत नव्हता. अशा प्रतिकूल परिस्थितीत आजोबांनी सुबत्ता आणली. 15-20 माणसांच्या घरात कुठलीही कमतरता नव्हती, कारण घरात धान्याची तटे भरलेली असत. भाजीपाला, दूध, विविध प्रकारचे चवदार मासळे नेहमी जेवणात असे. आम्ही राहत होतो ते घर अगदी छोटे व मातीचे होते. आता घरात माणसांची संख्या व राबताही वाढला होता. मग आजोबांनी नवीन घर बांधायला घेतले. ते घर चिरेबंदी व भव्य होते. गावात त्या काळात एवढे मोठे घर कोणाचेही नव्हते. घर बांधत असताना मी आमच्या गड्याबरोबर भिंतीवरून चालत जाई. भीती व गंमतही वाटे.
माझे वडील अण्णा सांगत, घरासाठी आजोबांनी 5,000 रुपये एका भांड्यात ठेवून ते भांडे जमिनीत पुरून ठेवले होते. 65 वर्षापूर्वी खूप स्वस्ताई असल्यामुळे घर तेवढ्या पैशात पूर्ण झाले. काही किरकोळ कामे माझ्या वडिलांनी हळूहळू पूर्ण केली. आजोबांची सर्व घरावर जबाबदारी होती. नेमून दिलेले काम प्रत्येकाने नीट आणि वेळच्या वेळी केले पाहिजे याबाबतीत ते काटेकोर असत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सगळ्या प्रकारची सुबत्ता व समृद्धी निर्माण करणारे आमचे आजोबा म्हणजे एक Kalpavrusha होता. त्या कल्पवृक्षाच्या छायेखाली या अविस्मरणीय आठवणी.